जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार वनविभागाच्या कारवाईत बेकायदेशीररित्या वनविभागाच्या हद्दीतून वाळूची वाहतूक करताना दोन ट्रॅक्टर आढळून आल्याने, मुद्देमालासह सात लक्ष पासष्ट हजाराचे वाहने जप्त करण्यात आली आहेत. नंदुरबार जिल्ह्यातील नंदुरबार तालुक्यातील नंदुरबार वनविभागा अंतर्गत येणाऱ्या आष्टी मंडळातील नियतक्षेत्रात मौजे अंबापूर ते आंबेबारा कंपार्टमेंट नंबर एकशे एकोणपन्नास यातील राखीव वन रस्त्याने बेकायदेशीररित्या वाळूची वाहतूक करताना दोन ट्रॅक्टर ट्रॉलीसह आढळून आल्याने, सदर भागात गस्तीवर असलेले नंदुरबार वन्यपरिक्षेत्राच्या वनक्षेत्रपाल श्रीमती वर्षा चव्हाण यांनी धुळे वनसंरक्षक निनू सोमराज, नंदुरबार सहाय्यक उपसंरक्षक संतोष सस्ते, विभागीय वन अधिकारी दक्षता विभाग धुळे आर आर सदगीर, सहाय्यक वनसंरक्षक नंदुरबार धनंजय पवार यांच्या मार्गदर्शनाखाली सदर बेकायदेशीररित्या वाळूची मौजे अंबापूर कंपार्टमेंट क्रमांक नंबर एकशे एकोणपन्नास अंबापूर ते आंबेबारा बारा यातील राखीव वनातील रस्त्याने निळ्या रंगाचे ट्रॅक्टर ट्रॉलीसह ट्रॅक्टर क्रमांक एम एच एकोणचाळीस एबी सहासष्ट पासष्ट तसेच हिरव्या रंगाचे जॉन डिअर कंपनीचे ट्रॉलीसह ट्रॅक्टर नंबर एम एच एकोणचाळीस हे जे पस्तीस सदुसष्ट हे आढळून आल्याने, त्यांना ताब्यात घेत नंदुरबार वनपरिक्षेत्र अधिकारी यांनी दोघेही ट्रॅक्टर वनपरिक्षेत्र येथील कार्यालयात जमा करण्यात आले असून, या जमा करण्यात आलेल्या दोघेही वाहनांची अंदाजे मुद्देमालासह रक्कम सात लक्ष पासष्ट हजार एवढी असून, ताबा पावतीने वनरक्षक नंदुरबार यांच्या ताब्यात जमा करण्यात आले आहे. पुढील तपास वनपाल आष्टा करीत आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.